मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येकाचा हेल्थ इन्शुरन्स असायलाच हवा. नाहीतर होते असे की तुम्ही पैसे वाचवायला जाता आणि जर कोणता आजार आला तर पैसे संपायला 10 ते 15 दिवस पण पुरेसे असतात, बरोबर ना? तर खूप केसेसमध्ये असे होते की बऱ्याच लोकांनी हेल्थ इन्शुरन्स केलेला असतो, तर अशात होते असे की तुमची सेव्हिंग पूर्णपणे संपून जाते आणि तुम्हाला लोन घ्यावे लागते आणि तेच लोन परत फेडत फेडत तुमचा खूप वेळ वाया जातो आणि परत तुम्ही सेव्हिंगही करू शकत नाही. पण यापासून जर तुम्हाला वाचायचे असेल तर तुमचा हेल्थ इन्शुरन्स असणे आवश्यक आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी ही अपघात, आजारपण किंवा दुखापतीमुळे होणाऱ्या वैद्यकीय खर्चासाठी कव्हरेज देते. एखादी व्यक्ती विशिष्ट कालावधीसाठी मासिक किंवा वार्षिक प्रीमियम पेमेंट विरुद्ध अशा पॉलिसीचा लाभ घेऊ शकते. तातडीने रुग्णालयात दाखल करण्याची आवश्यकता असणारी कोणतीही वैद्यकीय स्थिती स्टँडर्ड हेल्थ इन्शुरन्स प्लॅनमध्ये कव्हर केली जाते. तथापि जेव्हा इन्शुरन्स प्लॅनचा लाभ घेतला गेला नव्हता तेव्हा या रोगाचे निदान पूर्वी झाले नसेल तर क्लेमवर प्रक्रिया केली जाते. हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी क्लेम करायची असेल तर आपण आपल्या हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी अंतर्गत रिएम्बर्समेंट किंवा कॅशलेस क्लेमची निवड करू शकतो. कॅशलेस क्लेमसाठी इन्शुरन्स कंपनी आपला क्लेम थेट आपण किंवा आपल्या कुटुंबातील सदस्य उपचार घेत असलेल्या रुग्णालयाशी सेटल करते. रिएम्बर्समेंट क्लेमच्या बाबतीत इन्शुरन्स कंपनी आपल्या झालेल्या उपचार खर्चाची भरपाई करते. याबद्दल अधिक माहिती मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आताच फॉलो करा GrowthX wealth ventures या आपल्या पेजला.